नांदणी कुरुंदवाड रस्त्यावर चारचाकी गाडीत तरुणाचा खून. नांदणी कुरुंदवाड रस्त्यावर गॅस एजन्सीजवळ असणाऱ्या खोप्पे यांच्या शेताजवळ चारचाकी गाडीत एका तरुणाचा खून झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. संतोष विष्णू कदम, वय वर्ष 45, राहणार सांगली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. घटनास्थळाहून मिळालेल्या माहितीनुसार कुरुंदवाड नांदणी मार्गावरील रस्त्याकडेला निळ्या कलरची चारचाकी MS 09 BB 806 ही गाडी थांबलेली दिसून आली. त्या गाडीमध्ये संतोष विष्णू कदम या तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला असून गाडीत रक्ताचा सडा पडला असल्याचं आढळून आलंय. कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. या घटनेचा अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. विशाल क्रांती वृत्तसेवा, कुरुंदवाड.